नाशिकच्या पोलीस दलात सध्या मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. शहरासह ग्रामीण पोलीस दलात पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. ग्रामीणच्या 22 तर शहराच्या 24 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. तर पोलीस निरीक्षकांच्या बदलीमुळे निवडणुकीचे वारे सध्या वाहू लागले आहेत. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मोठ्या बदल्या करण्यात आल्याचं सध्या समोर येत आहे आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सध्या खांदेपालट झाल्याचं सुद्धा समजतंय. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय नाशिकमधून. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, आपण सध्या पाहतोय नाशिकच्या पोलीस दलात मोठे फेरबदल करण्यात आलेले आहेत. तर शहरासह ग्रामीण पोलीस दलात मोठे हा बदला करण्यात आल्याचं समजतंय. काय माहिती मिळते?
गौरी, खरं म्हणजे आपल्याला माहिती की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या जातात.
हो. हम्म.
त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे जे अधिकारी स्वतःच्या जिल्ह्यामध्ये मुख्य प्रवाहामध्ये ड्युटी करत असतात त्यांना त्या ठिकाणी ड्युटी करण्याचा अधिकार नसतो, त्यांच्या तात्काळ बदल्या कराव्या लागतात. आणि याच अनुषंगानं या पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून सूचना करण्यात आल्या होत्या, त्याचं पालन स्थानिक पातळीवर केलं जात आहे.
हम्म.
पोलीस आयुक्त असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील यांच्या माध्यमातून बदल्या करण्यात आलेल्या आहे. ग्रामीणमध्ये जर बघितलं तर 24 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहे.
हम्म.
त्यांच्याकडनं पोलीस ठाणे काढून घेण्यात आलेले आहे. जे बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि वाहतूक कक्ष असेल किंवा नियंत्रण कक्ष असेल या ठिकाणी काहींच्या बदल्या करण्यात आलेल्या आहे. शहरात देखील तशीच काहीशी परिस्थिती आहे.
हम्म.
त्यामुळे एकूणच जर बघितलं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय ज्या बदल्या असतात त्या आता होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे निवडणुकीचे वारे वाहू लागले असं या निमित्तानं म्हणता येईल.
हम्म.
गौरी.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.